लोकनेते दि बा पाटील स्मृतिदिनी ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थ्यांचा सन्मान. नवी मुंबई विमानतळाला पाटील यांचे नाव देण्याची मागणी कायम. नवी मुंबई लोकनेते दि बा पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त दशरथ भगत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ज्येष्ठ नागरिक तसेच दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. यावेळी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि बा पाटील यांचे नाव देण्याची मागणी स्थानिक आणि इतर रहिवाशांनी पुन्हा एकदा केली. या कार्यक्रमात बोलताना माजी खासदार संजीव नाईक यांनी लवकरच विमानतळाला दि बा पाटील यांचे नाव मिळेल असा विश्वास व्यक्त केला. नाईक पुढे म्हणाले, अगोदर शिक्षण घ्या, प्रशिक्षण घ्या आणि मग तुम्हाला चांगल्या नोकरीच्या संधी मिळतील. स्थानिक भूमिपुत्रांसह नवी मुंबईतील इतर रहिवाशांनाही नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. यासाठी उपाययोजना करण्यास आपण प्रयत्नशील राहू, असे आश्वासनही नाईक यांनी दिले. हा कार्यक्रम लोकनेते दि बा पाटील यांच्या कार्याचे स्मरण करणारा ठरला. तसेच समाजातील ज्येष्ठ नागरिकांचे आणि युवा पिढीच्या योगदानाचे कौतुक करण्यात आले. नवी मुंबई विमानतळाच्या नामांकनाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला असून या मागणीवर लवकरच निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज लोकनेते दिबा पाटील साहेबांचा स्मृतिदिन आहे. माझे ज्येष्ठ सहकारी दशरथ भाऊ भगत आणि त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठा उत्साहात कार्यक्रम होतोय. या तिन्ही प्रभागांमध्ये आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, त्यांना छत्री वाटप करून सन्मान होतोय. तसंच जे विद्यार्थी आहेत एस एस सी आणि एच एस सी त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आणि एक आनंदाची गोष्ट आहे की त्यांना मार्गदर्शन करण्याचा सुद्धा या ठिकाणी शिबिर झालेलं आहे. मी नक्कीच आज माननीय प्रधानमंत्री साहेबांचा धन्यवाद करतो की त्यांनी नवी मुंबईचं विमानतळाची पायाभरणी केली आणि लवकर पुढच्या दोन महिन्यामध्ये देशाला समर्पण या ठिकाणी होणार आहे, अर्पण होणार आहे आणि त्याचं नाम लोकनेते दिबा पाटील असावं. हा जो संघर्ष इथल्या सर्वच जनतेने केला, याच्यामध्ये काय फक्त प्रकल्पग्रस्त ना अमुकच समाज तमुक समाज नाही, संपूर्ण नवी मुंबईकरांनी या ठिकाणी त्याचं योगदान दिलं आणि याचा आम्हाला अभिमान आहे की त्यांचं नाव लवकरच या ठिकाणी देण्यात येईल. आज आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास करून विद्यार्थी तरुणांना आम्ही सांगू इच्छितो की तुमच्यासाठी खूप मोठी दालनं लवकरच खुली होत आहेत. साधारण तेरा ते चौदा हजार लोकांना डायरेक्ट नोकरी या विमानतळाच्या माध्यमातून होतोय. एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट झोन होतोय. या ठिकाणच्या माध्यमातून होणाऱ्या ज्या विविध युनिव्हर्सिटीज येत आहेत, आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटीज या ठिकाणी येत आहेत, मेडिसिटी या ठिकाणी येते. या सर्व सुविधा सुख सुविधा देताना लोकांची, तरुणांची स्किल, नॉन स्किल लोकांची आवश्यकता लागणार आहे. तीस हजारापासून तर तीन लाख रुपयापर्यंतच्या पगाराच्या नोकऱ्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. माझं सर्वांना सांगणं आहे की चांगलं शिक्षण घ्या, चांगलं प्रशिक्षण घ्या आणि मग रोजगाराची निर्मिती होईल. आणि म्हणून दशरथ भाऊ, मी असेल, माननीय नाईक साहेब असतील, आम्ही सर्वांचा प्रयत्न आहे की स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांना तर नोकरी मिळालीच पाहिजे, परंतु इथला जो स्थानिक नागरिक आहे, मग तो कुठल्या धर्माचा आहे, जातीचा आहे, वर्णाचा आहे, याच्याशी आम्हाला घेणं नाही आहे. तो नवी मुंबईकर आहे, त्यालासुद्धा याच्यामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये अशा सर्व गोष्टींची उपलब्धता असताना आपल्या तरुणांनी याच्यामध्ये चांगला भाग घ्यावा, सहभाग घ्यावा. आणि या निमित्तानं हे नवी मुंबई शहर माननीय प्रधानमंत्री साहेब जे पाच ट्रिलियन इकॉनॉमी करण्याचं विकसित भारताचं जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी नवी मुंबईचं मोठं योगदान असणार आहे. नवी मुंबईचं नाव आहे, परंतु त्याच्या शहरवासियांचं सुद्धा योगदान असणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊया, देशाला मोठं करूया. आजच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
प्रथम अ, देशातील शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे नेतृत्व दिवंगत दिबा पाटील साहेबांना स्मरण आणि कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या स्मृतिदिनी आज आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दिबा पाटील साहेब हे देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे नेते आहेत आणि दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला लागलेल्या ती घोषणा बाकी आहे. आणि हे जे नामकरण आहे, दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागणं हा देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा गौरव आहे, त्यांचा सन्मान आहे, त्यांच्या अधीन त्यांची त्यांची प्रतिष्ठा आहे. राहिला नामकरण उशिरा काय होतोय, आमचा विश्वास आहे सरकारवर, पूर्ण विश्वास आहे की लवकरच हा याचा उद्घाटन आहे, म्हणजे उद्घाटनाच्या वेळी तर त्याच्या अगोदर ही नामकरणाची घोषणा झालेलीच आहे. ते नामकरणाचे पाटी आणि घोषणा लवकरच लागेल असा आम्ही आशावादी आहोत आणि आम्हाला विश्वास आहे. आणि ह्या दिनानिमित्त आज आम्ही विविध रॅली, विविध उपक्रम, विविध सामाजिक उपक्रम केलेले आहे, जेणेकरून दिबा पाटील साहेबांचे विचार आहेत ते विचार सतत लोकांच्या प्रेरणा मिळाली, लोकांना प्रेरणा मिळावी, लोकांना बळ मिळावं म्हणून ही जी त्यांची स्मृती त्या निमित्ताने आम्ही जागृत करतो.